नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
30-35 वर्ष नामांकित व्याख्याते पुणे.
अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
शाळा सुरू होत आहे आणि द्वितीय सत्राच्या सुरुवातीलाच आपल्या जीवनाचं ध्येय गाठण्यासाठी आपल्याला एका वेगळ्या मार्गदर्शनासाठी आपण सर्वजण सज्ज झालेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक, IT क्षेत्रातील एक बाप माणूस ज्यांच्याकडे पाहिलं जातं आणि संपूर्ण जगभर फिरून काय नेमकेपणाने केलं पाहिजे भारतातल्या मुलांनी याचं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे विवेक वेलणकर सर, रोटरी क्लबचे पुरंदर रोटरी क्लबचे अध्यक्ष अभिजित बारोकर सर, सचिव माननीय ॲडव्होकेट आनंदजी जगताप, उत्तम ज्यांचं मार्गदर्शन असतं पुरंदर न्यूजच्या माध्यमातून ते प्राध्यापक प्रदीपजी जगताप सर, जिल्हा संघाचे माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष वसंतराव ताकोले, गुरुकुल अकॅडमीचे प्राचार्य आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक माननीय टिळेकर सर, काँग्रेस शिक्षक सेलचे अध्यक्ष रामप्रभू पेटकर, कला शिक्षक संघटनेचे अध्यक्ष घोरपडे सर, आमचे मित्र काळभोर सर, कोळेकर सर, सर्वच पानसरे मॅडम असतील, टिळेकर मॅडम असतील, कारंडे मॅडम, विद्यार्थी बंधू भगिनी, आपल्याला जीवनाची दिशा घ्यायची असेल तर शालेय वयातच खूप मोठं ध्येय गाठण्यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे. हे टीनेज वय आहे, 8वी 9वी 10वी 11वी 12वी या वयामध्ये ज्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं स्वप्न पाहिलं आणि ते साकार करण्याचं धाडस या वयामध्ये असतं. या वयामध्येच आपल्याला आपल्या जीवनाची दिशा घ्यायची असते. म्हणजे आम्ही स्टेजवरचे असणारे सर्व शिक्षक तुम्हाला पाहायला मिळतील किंवा सर्व मान्यवर असतील. 7वी 8वीला स्वप्न पाहिली होती की आपल्याला काय बनायचे. मी वेलणकर सर 8वीलाच ठरवलं होतं मला कला शिक्षक व्हायचे आणि अभिनवला ऍडमिशन व्हायचं. मी 10वीला वर्गामध्ये स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या विंदर शाखेत शिकलो. त्या ठिकाणी मी 10वीला तिसरा आलो, पण सायन्सला गेलो नाही, मी फाईन आर्टलाच गेलो. म्हणजे दिशा होती आणि त्या दिशेने जाणं गरजेचं होतं. म्हणून करिअर काय करायचे त्या करिअरच्या दिशेने आपण गेलं पाहिजे. मग आपल्याला इंजिनियर व्हायचे, डॉक्टर व्हायचे, वकील व्हायचे, मोठा व्यावसायिक व्हायचे, शेती उद्योगात आपल्याला काम करायचे. दिशा असली तर आपल्याला दिशाचा पुढे जाता येते आणि ती दिशा मिळवण्यासाठी आपण वेलणकर सरांना सांगितले की आपण योग्य दिशेने आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा.
मंचावरील रोटरी क्लब आणि शिक्षक महासंघाचे गुरुकुलचे सर्वच माननीय पदाधिकारी, समोर बसलेले शिक्षक वृंद आणि माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रमैत्रिणी. लाडक्या शब्द सध्या फार प्रचलित असल्यामुळे तो वापरला. मला एक सुरुवात करण्याची छोटीशी माहिती एवढीच पाहिजे. आत्ता दहावीला असलेले किती आहेत जर हात वर करा. दहावी, ओके. नववीवाले कोणी आहे? नाही. अकरावी, हो, बरं. बारावी, ओके. सायन्स, कॉमर्समध्ये कोणी आहे? नाही. ठीक आहे, त्याच्याप्रमाणे पुढचं सगळं सेशन शेड्यूल करता येईल. पहिल्यांदा थोडं एक वेळ दहावीच्या मुलांकरता, कारण आत्ता त्यांचे एक पुढच्या 6 महिन्यात त्यांना पुढं काय याची निवड करायची, म्हणून त्याकरता पहिल्यांदा त्यांच्यासाठी विषय असा आहे की दहावीपर्यंतचं लाईफ खूप छान असतं. सातवीतनं आठवी, आठवीतनं नववी, नववीतनं दहावी ऑटोमॅटिक, त्याला काय नाही करायला लागत. पण दहावीनंतर पुढं ऑटोमॅटिक काही नाही, काहीतरी निवडावं लागतं. आणि मग ते निवडण्यासाठी जे 2 मार्ग वापरले जातात वर्षानुवर्ष, ते पूर्ण अनसायंटिफिक आहे. पहिला, मार्क किती पडले, म्हणजे रिझल्टच्या आदल्या दिवशी जरी पोराला विचारलं ना पुढे काय करायचं, सरळ बघू रिझल्ट लागल्यावर ठरवू, मार्क किती पडतात ते पाहून ठरवू. आणि मग 80-85% मार्क पडले सायन्सला जायचं, थोडे कमी पडले कॉमर्सला जायचं, आणखी कमी पडले आर्ट्सला जायचं. काय विचार करायचा आहे? पण हे चुकीचं आहे, कारण आपल्याला सध्या मार्क दहावीच्या वर्षात कसे पाडायचे शिकवलं जातं. त्यातनं शाळा आपल्या इंटरनल मार्क पैकीच्या पैकी देऊन टाकतात. आमचं बोर्ड आणखीन भारी, त्यांनी एक स्कीम आणली आहे गेली काही वर्ष, बेस्ट ऑफ 5 नावाची. म्हणजे ज्या विषयात सगळ्यात कमी मार्क तो पर्सेंटेज काढूनच टाकायचा. हे असे मार्क वर, आणि त्याच्या जोरावर आमची पोरं निर्णय घेत आहेत. चुकीचं आहे. गेल्या वर्षी उदाहरण सांगतो, मला एक दहावी पास झालेला पोरगा भेटला. किती मार्क पडले रे म्हटलं, 90%. अरे म्हणलं छान पडली की काय करायचं रे? सायन्स. म्हणलं ते बेस्ट ऑफ 5 कुठला विषय बाहेर पडला? सायन्स. तर म्हणले एवढे मार्क कसे मिळाले तुला? संस्कृतमध्ये 100 मार्क आहेत म्हणलं मला. हे डेंजरस आहे. त्यामुळे मार्क किती पडले हे असूच शकत नाही. आणि दुसरं काय म्हणले मित्रमंडळी, काय म्हणले आजूबाजूचे, काय म्हणले नातेवाईक, त्याच्यावर निर्णय. हल्ली मुलांचे मुलींचे असे ग्रुप असतात शाळेतच, ग्रुपमध्ये ठरवतात चला इकडं चालले जत्रेत चालले. Most dangerous. त्याचंही उदाहरण सांगतो. एक 2 वर्षापूर्वी मला 11वी कॉमर्स झालेलं पोरगं भेटलं. मला म्हणलं ते आपल्याला काही झेपणार बा कॉमर्स. म्हणलं काय झालं? काय फार लिहायला लागतं म्हणलं, मला एवढं लिहायची सवयच नाही. म्हणलं तू आला कसं काय कॉमर्सला? काय म्हणले आम्ही दहावीला 5-6 जण एकत्र होतो, सगळे म्हणले चला कॉमर्सला, मी पण गेलो कॉमर्स. आता म्हणले कळते आपल्या झेपणारे बाप नाही. अरे म्हणलं मग तुला काय आवडत होतं? नाही म्हणलं आमच्याकडे शाळेत टेक्निकल विषय होता, मला फार आवडायचा. म्हणलं सोड ते 11वी, ये मागं परत आणि दहावी नंतरची टेक्निकल ब्रांच घेऊन पुढे जा. का घडलं हे? कारण काय म्हणले मित्रमंडळी, काय म्हणले आजूबाजूचे, ह्याच्यावरच निर्णय. हे दोन्ही अनसायंटिफिक आहे. मग सायंटिफिक आहे तेवढं फक्त तुम्हाला जे आता दहावीतनं पुढे जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांकरता एक छोटा एक्सरसाइज सांगणार आणि मग मी पुढे जाणार आहे. काय एक्सरसाइज आहे? दहावीपर्यंत जेवढे विषय शिकलात तुम्ही, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, अल्जेब्रा आहे, जॉमेट्री आहे, इंग्लिश, मराठी, हिंदी, इतिहास, भूगोल, जेवढे विषय शिकले तेवढे सगळे एका कागदावर लिहून टाका. आणि मग 3 कॉलम्स करा. पहिल्या कॉलममध्ये खूप आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय, दुसऱ्या कॉलममध्ये मध्यम आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय, आणि तिसऱ्या कॉलममध्ये अजिबात न आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय. आणि त्यातले तिसऱ्या कॉलममध्ये जे विषय पडतील ना, अजिबात न आवडलेले, जमलेले, झेपलेले, पहिले उचला आणि फेकून द्या फॉर लाईफ टाईम. काय ना फरक पडणार. त्यात फिजिक्स पडू दे, त्यात मॅथमॅटिक्स पडू दे, त्याच्यामध्ये इंग्लिश पडू, काही पडू दे, फेका ते.
आणि पहिल्या कॉलममध्ये जे विषय आहेत ते माझे, मग ते कुठल्या ब्रांचला बसतात ती ब्रांच माझी. असा जर विचार केला तर तुम्हाला चांगली ब्रांच आणि चांगलं करिअर मिळू शकतं. हल्ली मला पालक, शिक्षक, विद्यार्थी सगळ्यांचा एक कॉमन प्रश्न असतो कायम, ते आता स्कोप कशात आहे? स्कोप काय उत्तर देणार याचं? स्कोप प्रत्येकच फील्डमध्ये आहे, त्या फील्डमधल्या वरच्या 20%. आणि कुठल्याही फील्डमध्ये जा स्कोप नाहीच आहे खालच्या 20%. त्यामुळे फील्डला स्कोप नसतो, त्या फील्डमध्ये तुम्ही कुठे आहात त्याच्यावर स्कोप ठरतो. आणि म्हणून आवडीचे विषय घेऊन पुढे गेला की त्या वरच्या 20% शक्यता सगळ्यात जास्त आहे. उदाहरण सांगतो त्याचेही. गेल्या वर्षीची गोष्ट आहे, 11वी सायन्स झालेलं पोरगा, आई वडील मुलगा दोघेही, तेही माझ्याकडं. आई वडील म्हणले, हे चिरंजीव 10वीला 90%, सायन्सला घातले, चांगला क्लास लावला, 11वीला 45%. बहुतेक कुठे वाईट संगत लागलेली दिसते. मी त्या पोराशी बोललो, इकडे रे म्हणलं. बोलता बोलता ते म्हणलं, तुम्हाला खरं सांगू म्हणलं, मला ते 10वीपर्यंत फिजिक्स पण नीट कधी कळलं नव्हतं, ते इलेक्ट्रोमॅग्नेटिझम वगैरे मला कळलंच नाही म्हणलं कधी. पण 10वीपर्यंत काहीच प्रॉब्लेम नव्हता, घोकायचं पेपरात जाऊन ओकायचं, मार्क मिळायचेच म्हणलं. आता 11वीचं फिजिक्स झालं एवढं, मला काहीच कळलं झालं, का घडलं हे? 10वी एंडला जर त्याने आत्मपरीक्षण केलं असतं तेव्हा तेव्हाच कळलं असतं फिजिक्स काय आपल्याला झेपत नाही, सायन्सला गेलाच नसता कदाचित. हे करण्याची गरज आत्ता 10वीच्या मुलांना फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि मग पुढं काय, आर्ट्स, सायन्स, कॉमर्स. मी आत्ता कॉमर्स आर्ट्स बद्दल फारसं बोलणार नाही, कारण जनता सगळी सायन्सवाली आहे, त्यामुळे त्यांना उगी बोर करण्याची माझी इच्छा नाही. सायन्समध्ये आत्ता 11वी पासून पुढे जे सायन्समध्ये मुलं गेली आहेत, काय सायन्समध्ये करिअर येतो? Medical, health sciences, 2 engineering, 3 pharmacy, 4 information technology, 5 biotechnology, 6 defence services, 7 agriculture, 8 architecture, 9 research field, 10 merchant navy आणि 11 एव्हिएशन फील्ड. ही 11 फील्ड अशी आहेत जी पूर्णपणे सायन्समधनंच मिळणारी आहेत, बाकी कुठल्या ब्रँचमधनं ती मिळत नाही. त्यामुळे आपण त्याच्याकडे येऊया. त्याच्या आधी जे आता 11वीत मुलं गेली आहेत त्यांच्याकरता एक अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे विषयांची निवड आपण काय केली त्याचा परत एकदा मागोवा घ्या, कारण ही सगळीच्या सगळी करिअर सगळ्या मुलांना मिळणार नाहीत सायन्सच्या.
कारण इंजिनिअरिंगला जायचं असेल तर, आर्किटेक्चरला जायचं असेल तर, मर्चंट नेव्हीत जायचं असेल तर, एव्हिएशनमध्ये जायचं असेल तर PCM आवश्यकच आहे. हेल्थ सायन्सेसमध्ये जायचं असेल तर PCB आवश्यकच आहे. पण तुम्हाला रिसर्चमध्ये जायचं आहे, तुम्हाला बायोटेक्नॉलॉजीमध्ये जायचं आहे तर PCMB चारही आवश्यक आहे. फार्मसीत जायचं असेल तर PCM पण चालतं आणि PCB पण चालतं. अनेकांचा गैरसमज आहे फार्मसीत जायचं तर B लागतंच, संपूर्णपणे चुकीचं आहे. फार्मसीत जाण्याकरता PCM पण पुरतं. फार्मसीचं अत्यंत चांगलं कॉलेज सासवडमध्येच आहे, त्यामुळे तुम्हाला कुठेही इकडे तिकडे जायची गरज पडणार नाही. पण फार्मसीमध्ये सगळ्यात महत्वाचा आहे तो P नाही, M नाही, B नाही, फक्त C, chemistry. आणि त्यामुळे केमिस्ट्रीशी वाकडं त्यांनी फार्मसीच्या नादालाच नाही लागायचं. हे बेसिक काही गोष्टी लक्षात घेण्याची गरज आहे. आता ह्या सगळ्या ज्या परीक्षा वेगवेगळ्या आपल्याला ऑप्शन्स मी सांगितले, इथे कुठलाही ऑप्शन डायरेक्ट मिळणार नाही. 12वीच्या मार्कावर काहीच मिळणार नाही. कुठली ना कुठली तरी स्पर्धा परीक्षा, एंट्रन्स एक्झाम आपल्याला द्यावीच लागेल. मग हेल्थ सायन्सेससाठी नीट असेल, इंजिनिअरिंग किंवा फार्मसीसाठी CET असेल, इंजिनिअरिंगसाठीची JEE mains, JEE advanced असेल, ॲग्रिकल्चरसाठी CET असेल, आर्किटेक्चरसाठी नाटा असेल, किंवा मर्चंट नेव्हीसाठी IMUची वेगळी एक्झाम असेल. तुम्हाला कुठली ना कुठली तरी वेगळी एक्झाम देण्याची अत्यंत गरज आहे. आणि म्हणून त्या सगळ्या एक्झाम्सची माहिती आपल्याला पूर्ण असली पाहिजे. आणि त्या फक्त एक्झाम्सची माहिती असून चालणार नाही, त्याच्यासाठीची प्रिपरेशन, त्याच्यासाठीची कसून तयारी ही आपल्याला लवकरात लवकर सुरू करावी लागेल. 11वीच्या विद्यार्थ्यांना तर आत्तापासून खरं म्हणजे करण्याची गरज आहे, कारण खूप कॉम्पिटेटिव्ह आहे हे सगळं. हे इतकं सोपं नाहीच आहे. 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेला एवढं सोपं नक्कीच नाहीये. कॉम्पिटेटिव्ह आहे, खूप खोलात जाऊन अभ्यास करायला लागतो. जरी 12वीच्याच PCMBच्या सिलेबसवर हे सगळं होणार असलं तरी त्याची असलेली डेप्थ आणि त्याच्यामध्ये लागणारं कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग हे खूप जास्त आहे, जे बोर्डाला तेवढं लागत नाही आपल्याला. तेव्हा याच्यासाठीचे वेगळे प्रयत्न, याच्यासाठीची वेगळी तयारी ही आपल्याला करावीच लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, इस्पेशली 11वीच्या विद्यार्थ्यांना मला हे सांगायचंय, अनेक मुलं 11वीचं वर्ष रेस्ट इयर धरतात. 10वीला फार थकलो बाबा अभ्यास करून, आता 12वीला बघू, तर त्याचा काही उपयोग नाही होणार. याचा कारण या सगळ्या एंट्रन्स एक्झाम्स, मग ती CET असेल, ती JEE असेल, ती नीट असेल, या सगळ्या एंट्रन्स एक्झाम्स या 11th plus 12thच्या सिलेबसवर आहेत. त्यामुळे फक्त 12वीवर ह्या परीक्षा देऊन काय होणार नाही, कारण त्याच्यामध्ये 20 ते 30% भाग हा 11वीचा पण आहे. त्यामुळे 11वी पासूनच आपल्याला त्या सगळ्या परीक्षांच्या तयारीला सुरुवात करायला लागेल.
आणि मग आता 12वी 11वी दोघांसाठी असलेले करिअर ऑप्शन्स काय? Medical, health sciences. Pandemic नंतर ज्या फील्डला सगळ्यात महत्व आलं ते म्हणजे हेल्थ सायन्सेस किंवा मेडिकल. आणि मग एंट्रन्स एक्झाम एकच सुदैवाने अख्ख्या देशभरात एक, that is नीट. आता गेल्या वर्षी फारशी नीट झाली नाही, ती गोष्ट वेगळी आहे. पण विद्यार्थ्यांचा असा समज आहे, मेडिकल म्हणजे MBBS किंवा फार फार तर BDS, संपला विषय. ॲलोपॅथी आणि डेंटिस्ट्री. आणि त्यामुळे त्याच्यासाठी सगळ्यांची रॅटरेस. आत्ताची परिस्थिती अशी आहे, सबंध महाराष्ट्रात गव्हर्नमेंटच्या 5,000 जागा आहेत फक्त मेडिकलच्या, MBBSच्या, BDSच्या अजून 2-2.5 हजार. आणि गव्हर्नमेंटच्या सीट्स व्यतिरिक्त प्रायव्हेटच्या सीट्स पाहिजे तर त्याही तेवढ्याच आहेत, 5,000 आणि 2,000. म्हणजे सगळं मिळून 15-20 हजाराच्या वर जागाच नाही मेडिकलच्या. बसणारी पोरं 3 ते 3.5 लाख आहेत. म्हणजे याचा अर्थ सगळ्यांना MBBS BDS मिळणं शक्य नाही. त्याच्यासाठी प्रचंड प्रयत्न, प्रचंड मेहनत ही करावीच लागेल, तरी गॅरंटी नाही. आणि म्हणून दोन त्यातल्या अधिक गोष्टी सांगून देणार आहे. एक म्हणजे अनेक मुलं आता 11वी पासूनच ठरवतात, नाही नाही ड्रॉप घ्यायचं, नाही मिळालं ऍडमिशन पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी. मी 3-3 ड्रॉप घेतलेली पोरं पाहिली. साधारण त्याचं स्टॅटिस्टिक्स तुम्हाला सांगतो. ड्रॉप मग ते जेईचा असो नाही तर नीटचा असो, ड्रॉप वाल्यांचं काय होतं, साधारण 20% पोरं हे हवं ते सक्सेस मिळवतात ड्रॉप घेतल्यानंतर परत एक्झाम देऊन. 60 ते 70% पोरं आहे तिथंच घुटमळतात. गेल्या वेळेला नीटला 720 पैकी समजा 400 स्कोर आला, यावेळेला 425 येतो, ज्याचा तसा अर्थार्थी काही उपयोग होत नाही, वर्ष जातं. आणि 25 ते 30% पोरांचे मार्क कमी होतात एक वर्ष ड्रॉप घेऊन सुद्धा, कारण तो स्टॅमिना, तो पेशन्सच टिकत नाही. त्यामुळे ड्रॉप हा विषय ड्रॉप करा, आपल्या नाही ड्रॉपच्या.